नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत हिवाळा काकडी व्यवस्थापन भाग 3. त्यामध्ये आपण या ठिकाणी जो ठिबक लांबणं चालू आहे आपला ठिबकला या ठिकाणी एक क्षेत्रासाठी आपला जवळजवळ या ठिकाणी आपलं जे ड्रीप आहे ते 8 फुटावर आहे. या ठिकाणी आपला 3000 खर्च येईल आहे ठिबकचा. या ठिकाणी आपली मल्चिंग आथरण चालू आहे. मल्चिंगसाठी आपला या ठिकाणी 6250 रुपये खर्च येईल आहे. 8 फुटावर बेड असल्यामुळं आपण या ठिकाणी 800 मीटरचे 5 बंडल आणले होते. व आपला या ठिकाणी आपण जाणून घेऊया हिवाळा काकडा व्यवस्थापन. या ठिकाणी लागवड आपली करायची आपला या ठिकाणी पहिलं आपण पूर्वतयारी व येणारा खर्च या भागामध्ये बघणार आहोत. या ठिकाणी सुरुवातीला आपला जो ठिबकला आहे तो जवळजवळ आपला 3000 खर्च आलेला आहे व जो मल्चिंग आहे तो 6250 रुपये खर्च येईल आहे. या ठिकाणी आपली मल्चिंग दामणं चालू आहे, आपण बघत आहोत व्हिडिओमध्ये. तदनंतर आपला या ठिकाणी व्हिडिओमध्ये पुढं मल्चिंगला छिद्र पाडून घ्यायचे आहे देशी जुगाडच्या साहाय्यानं. आपण पुढं बघूया व्हिडिओमध्ये. या ठिकाणी आपले लगेच आता मल्चिंगला बोक्षे पाडून घ्यायचे आहे, छिद्रे पाडून घ्यायचे आहे. आपला या ठिकाणी छिद्र पाडणं चालू आहे आपले देशी जुगाडच्या साहाय्यानं, कमी वेळात कमी कष्टात. तदनंतर भाग 1 आपण बघितलं पूर्व मशागत व जो भाग 2 आहे, भाग 2 आपण बघितलं जो काकडीला द्यायचा आहे सुरुवातीचा भेसळ डोस व आपल्या ठिकाणी भाग 3 चालू आहे काकडी हिवाळा काकडी व्यवस्थापन पूर्वतयारी येणारा खर्च व काकडी लागवड. या ठिकाणी आपली काकडी लागवड चालू आहे. आपल्या या ठिकाणी जी काकडीचा खर्च आहे जवळजवळ आपला 5000 खर्च आलेला आहे. या ठिकाणी आपल्याला 550 रुपयाच्या आपण 9 पुड्या लावल्या आहे या 1 एकर क्षेत्रामध्ये. या ठिकाणी आपण बघत आहोत व्हिडिओमध्ये आपल्या काकड्या लावणं चालू आहे. पुन्हा.